पीर दावल बाबा कोण होते? मच्छिंद्रनाथाचा संपूर्ण गूढ इतिहास, नाथ संप्रदाय व सुफी परंपरेचा संगम. प्रस्तावना. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा महान योगीचा इतिहास ऐकणार आहोत ज्यांचा उल्लेख नाथ संप्रदायातही आहे आणि सुफी परंपरेतही आहे. कोणी त्यांना म्हणते मच्छिंद्रनाथ, तर कोणी त्यांना ओळखते पीर दावल बाबा. हे दोन वेगवेगळे नावं, पण तथ्य एकच किंवा तत्व एकच, आत्मा एकच, साधना एकच. आजची ही कथा योग आणि इस्लाम, नाथ आणि सुफी, हिमालय आणि वाळवंट यांना एकत्र जोडणाऱ्या महापुरुषाची कथा आहे. भाग क्रमांक एक, मच्छीद्रनाथ कोण होते? नाथ संप्रदायामध्ये श्री मच्छीद्रनाथ यांना पहिला नाथ, योगशास्त्राचा जनक, गुरु परंपरेचे मूळ स्रोत म्हणून ओळखले जाते. पुराणानुसार भगवान शंकर माता पार्वतीला योगाचे गुप्त रहस्य सांगत होते. हे रहस्य ऐकून घेतले एका माशाने. शंकरांनी त्या माशावर कृपा केली आणि तो मासा बनला मच्छिंद्रनाथ. म्हणूनच नाव मच्छ प्लस इंद्र बरोबर मच्छिंद्रनाथ. ते केवळ योगी नव्हते, ते एक सिद्ध पुरुष होते. भाग क्रमांक दोन, नाथ संप्रदायाची स्थापना. मच्छिंद्रनाथांनी हठयोग, कुंडलिनी साधना, कायाकल्प विद्या यांचा प्रसार केला. त्यांचे प्रमुख शिष्य होते गोरक्षनाथ. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, नवनाथ परंपरा. म्हणजे नाथ म्हणजे कोण होते? ते जन्म मरणाच्या पलीकडे गेले, जे धर्मापेक्षा सत्याला मोठे मानतो. भाग क्रमांक तीन, मच्छिंद्रनाथ ते पीर दावल बाबा प्रवास. इथे कथा वळण घेते. इतिहास सांगतो, मच्छिंद्रनाथांनी पश्चिम भारत, सिंध, बलुचिस्तान, अफगाणिस्तान या काळात दीर्घकाळ भ्रमण केले. त्या काळात इस्लामांचा प्रसार सुरू होता, पण साधक ओळखतो धर्म नाही तर आत्मा. या प्रदेशाला लोकांनी त्यांच्या तपश्चर्याला पाहून त्यांचे नाव दिले होते पीर दावल बाबा. पीर म्हणजे गुरु, दावल किंवा दावलत म्हणजे दिव्य सामर्थ्य, म्हणजेच दैवी शक्तीचा असलेला गुरु. पीर दावल बाबा म्हणजे काय? दैवी शक्तीचा किंवा द दैवी शक्ती असलेला गुरु. नाथ संप्रदायामध्ये ते योगी, सुफी परंपरेमध्ये ते पीर, पण दोन्हीकडे ते सिद्ध पुरुष. नाथ संप्रदायामध्ये ते योगी मानले जातात आणि सुफी परंपरेमध्ये त्यांना पीर दावल बाबा असे मानले जाते. भाग क्रमांक चार, पीर दावल बाबांची सुफी ओळख. सुफी संत सांगतात, पीर दावल बाबा ध्यानात बसले की दिवस रात्र जात असे. उपवास, मौन, निर्भय जीवन, अहंकार शून्य अवस्था. ते म्हणत, अल्लाह आणि ओंकार वेगळे नाहीत, नाव वेगळे, अनुभूती एकच. याचं कारण हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाज त्यांना आजही पूजतात.
क्रमांक पाच, चमत्कार नव्हे, साधनेची शक्ती. पीर दावल बाबा चमत्कार करत नव्हते, ते स्वतः चमत्कार झाले होते. रोग बरे होणे, मन शांती होणे, संतती प्राप्त होणे, संकटातून मार्ग शोधणे. पण ते नेहमी सांगत, मी काही देत नाही, तुमच्यात जे आहे ते जाग करतो. हा नाथ योगाचा खरा अर्थ आहे. मी काही देत नाही, तुमच्यामध्ये जे आहे ना ते जागा करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो. हा नाथ योगाचा काय आहे? खरा अर्थ आहे, असं पीर दावल बाबा यांनी सांगितलेलं आहे. भाग क्रमांक सहा, जिवंत, आजही जिवंत असलेली परंपरा. आजही काही ठिकाणी त्यांना मच्छिंद्रनाथ तर काही ठिकाणी त्यांना पीर दावल बाबा म्हणून पूजलं जातं. दर्गा असो वा मठ, तेथे एकच भावना असते, श्रद्धा, शांती आणि सत्य. या ठिकाणी बघू शकता, काही ठिकाणी त्यांना आजही मच्छिंद्रनाथ म्हणतात तर काही ठिकाणी त्यांना पीर दावल बाबा म्हणून त्या ठिकाणी पूजलं जातं. हे खूप महत्वाचं आहे. दर्गा असो किंवा मठ असो किंवा सर्वांची भावना एकच त्या ठिकाणी निर्माण होते. श्रद्धा, शांती आणि सत्य त्या ठिकाणी निर्माण होतं. पीर दावल बाबा हे मच्छिंद्रनाथ बाबाच आहेत असं या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. समारोप. भक्तांनो, पीर दावल बाबा म्हणजे दोन धर्माला जोडणारा सेतू होता. मच्छिंद्रनाथ म्हणजे आत्मज्ञानाचा प्रकाश. आजच्या काळामध्ये धर्माच्या भिंती वाढत असताना असे संत आपल्याला सांगतात, मार्ग वेगळे असू शकत नाही, पण ध्येय एकच, आत्मशांती. नाथांच्या चरणी कोटी कोटी नमन. पीर दावल बाबा सलाम.